नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पावसाळा चालू आहे आणि मेजर ॲक्सिडेंट होण्याचं रिझन असतं ते म्हणजे Aquaplaning किंवा त्याला आपण Hydroplaning बोलतो. ओके, त्याचे मी तुम्हाला दोन एक्झाम्पल देणार आहे. एक आहे ते कारचं आणि दुसरं आहे ते Bike. हायवेवर गाडी चालवताय, ओके, पावसाळ्याच्या वेळेस, तर त्यावेळेस तुम्ही कशी काळजी घेतली पाहिजे त्याच्याबद्दल आपणच बोलणार आहोत. आता पहिल्यांदा एक Car बघा. ओके, एक स्विफ्ट आहे, ती हायवेवर पाण्यावरून जाते आणि पलटी खाते, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होऊन जातोय. ओके, थोडक्यात वाचले आहेत ते लोक आणि गायसुद्धा वाचले आहे. दुसरा ॲक्सिडेंट आहे Bike चा. ओके, त्याच्यावर दोन बायकर चाललेले आहेत आणि ते रस्त्यावरून फरफडत जातात, एवढ्या दूर जातात की विचार करू नका. तर हे दोन ॲक्सिडेंट असे झालेले आहेत. तर बेसिकली काय असतं मित्रांनो, हे असतं Aquaplaning, त्याला म्हणतो आपण Hydroplaning. ओके, किंवा Hydroplane, Aquaplane असं बोलतात त्याला. ओके, आता ह्याचं रिझन काय आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही गाडी हायवेवर फास्ट चालवता त्यावेळेस आणि जर पाण्यातून गाडी घातली विशेषतः, ओके, पावसाळ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे मोस्टली पाणी असतं आणि असं थर साचलेला असतो ना पाण्यावर की तुम्हाला कळत नाही एक्झॅक्टली की रस्ता आहे का पाणी आहे, एवढ्या प्रकारे पाणी साचलं. अति पाणी असेल तर ते ठीकच आहे, त्यावेळेस तुम्ही समजू शकता, पण थोडं पाणी असेल तर कसं ओळखायचं, बरोबर? त्यावेळेस Hydroplaning तयार होतं. म्हणजे काय होतं, तुमच्या गाडीच्या टायरमध्ये आणि चाकाच्या मध्ये, ओके, रस्त्याच्या मध्ये एक पाण्याचा लेअर तयार होतो आणि बेसिकली त्याच्यामुळं हे सगळं आहे ना ॲक्सिडेंट होतात, गाडीला ग्रीप भेटत नाही, गाडी स्किट करते आणि कंट्रोल राहत नाही, गाडी ॲक्सिडेंट होऊन जातो. मित्रांनो, याच्या पाठीमागची कारणं काय असतात बघा, जिथे पाणी असतं ना बेसिकली तिथेच हे होतं. का होतं बघा, एक तर टायर खराब असेल, म्हणजे टायर गोटा झाला असेल त्या केसमध्ये सुद्धा हायड्रोप्लान होऊ शकतं. टायर गोटा नसेल पण तुम्ही क्रूज कंट्रोल वापरले, कॉन्स्टंट स्पीडने चालताय, म्हणजे गाडी फास्ट चालवताय, त्या केसमध्ये सुद्धा Hydroplane तयार होतं, Hydroplaning तयार होतं. नंतर मित्रांनो, जर तुमचे ब्रेक्स नीट वर्क करत नाहीयेत, ओके, आणि ज्या पद्धतीने ABS work करायला पाहिजे त्या पद्धतीने ABS work जर नसेल करत तर त्या केसमध्ये सुद्धा Hydroplane तयार होतं. पावसाच्या ठिकाणी बोलतोय, म्हणजे गाडी थांबत नाही व्यवस्थित. हे बेसिकली तीन मेन रिझन आहेत ज्याच्यामुळे Hydroplane किंवा Hydroplaning आहे, Aquaplaning आहे तयार होतं. आता याला म्हणाल सुशीलाला अवॉइड कसं करायचं बघा, सिम्पल आहे. टायर गुड कंडिशन असावेत, शक्यतो कमी स्पीडनं चालवा, सावकाश चालवा, जेणेकरून तुम्हाला समजलं पाहिजे की बाबा म्हणजे एवढ्या स्पीडने चालवा की जेणेकरून Hydroplane तयार होणार नाहीये. क्रूज कंट्रोल वापरू नका, कारण जर क्रूज कंट्रोल वापरलं तर होतं काय, जेव्हा पाण्यावरून गाडी जाते तेव्हा तुमचं स्पीड एवढं असतं की त्या जरी तुम्ही ब्रेक दाबायचा प्रयत्न केला असेल, ओके, ऑलरेडी गाडी त्या पाण्यावरून गेली असते, म्हणजे Hydroplane तयार झालेला असतो आणि क्रूज कंट्रोलमध्ये असल्यामुळं तुमची ऑलरेडी गाडी पॉवर दिलेली असते की 80च्या स्पीडने चालायचं तर 80च्या स्पीडचं पॉवर दिलेलं असतं, म्हणून गाडी त्या स्पीडने जाते आणि तिथे पण Hydroplane तयार होतं. त्यामुळं क्रूज कंट्रोल शक्यतो वापरू नका पावसाच्या वेळेस. ओके, आणि बेसिकली आहे ABS जर वर्क करत नसेल प्रॉपरली त्या केसमध्ये तुमचं Hydroplane तयार होतं. ही कारणं आहेत आणि याच्यापासून वाचायचं आहे तर तुम्हाला ABS पण प्रॉपरली वर्क पाहिजे, टायर पण असलं पाहिजे प्रॉपर कंडिशनमध्ये.
आणि सावकाश पण चालवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर ही कारण आहेत आणि Aquaplane तयार झाल्यामुळे ॲक्सिडेंट बरेच होतात. छोटा व्हिडिओ मित्रांनो, पण एक कन्सेप्ट मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही राहिला असेल माझ्याकडून की तुम्हाला काही क्युरीज असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.